मंद्रुप पोलीसांची दमदार कारवाई, लाखोंचा गुटखा केला जप्त. राज्यात प्रतिबंधित असलेल्या गुटख्याची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई करून एक लाख सव्वीस हजारांचा गुटखा मंद्रुप पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी मंद्रुप पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंद्रुप पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की कर्नाटक राज्यातील विजयापूरकडून सोलापूरकडे टाटा पंच क्रमांक एम एस तेरा ई सी त्र्याऐंशी त्र्याण्णव या वाहनातून गुटखा घेऊन येत आहेत. त्यानुसार मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली police constable Rohan Pawar, police constable Dinesh Pawar, police constable Mahantesh Mulje या पथकाने महामार्गावर गुटखा वाहतूक करणाऱ्या वाहनाची तपासणी केली. यामध्ये एकवीस गोण्यामध्ये एक लाख सव्वीस हजारांचा हिरवा पान मसाला व तंबाखूयुक्त गुटखा मिळून आला. पोलिसांनी सहा लाख रुपये किमतीची टाटा पंच गाडी असे एकूण सात लाख सव्वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. गुटख्याची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनचालक सोहेल मुर्तुज कुरेशी वय तेवीस राहणार सोलापूर व त्याचा साथीदार अखिल मोहम्मद शेख वय बत्तीस राहणार सोलापूर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर, मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे, पोलीस अंमलदार अंकुश मोरे, रोहन पवार, दिनेश पवार व महांतेश मुळजे यांनी बजावली.